राष्ट्रीय ओबीसी महासंघाची आज नागपूरमध्ये तातडीनं महत्त्वाची बैठक बोलावण्यात आलेली आहे. आरक्षण वाचवण्यासाठी राष्ट्रीय ओबीसी महासंघानं ही बैठक बोलावलेली आहे. मनोज जरांगे मुंबईकडे रवाना झालेले असताना सरकारच्याही हालचाली सुरू झालेल्या आहेत. त्यामुळे आता पुढे काय पावलं टाकायची या संदर्भात या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. तर या संदर्भात आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत ओबीसी महासंघाचे Babanrao Taywade सर. तायवाडे सर, आपण महत्त्वाची बैठक आज बोलावलेली आहे. या बैठकीमध्ये कोणकोणत्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर खरं तर तुम्ही चर्चा करणार आहात?
हे बघा, यापूर्वी सुद्धा जेव्हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाने आंदोलन उभारलं होतं त्याच वेळेस ओबीसी समाजाने सुद्धा महाराष्ट्रामध्ये आंदोलन उभारलं होतं आणि या ओबीसी समाजाला एकोणीसशे त्र्याण्णव पासून जे संविधानिक सत्तावीस टक्के आरक्षण मिळालेलं आहे त्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये. कुठल्याही परिस्थितीत मराठा जातीला ओबीसी संवर्गातून आरक्षण देता कामा नये आणि सरसकट कुणबी जातीची प्रमाणपत्र निर्गमित करण्यात येऊ नये ह्या प्रमुख मागण्या तेव्हा होत्या. आणि तेव्हा सरकारने आम्हाला चर्चेला बोलवून आम्हाला आश्वस्त केलं होतं, लिहून दिलं होतं. आजही ते लिहून की आमच्याकडे आहे की आम्ही कुठल्याही परिस्थितीत ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावणार नाही, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देणार नाही आणि सरसकट कुणब्यांचे प्रमाणपत्र सुद्धा देणार नाही. आणि त्याच्यामुळे आम्ही कालही आश्वस्त होतो, आजही आश्वस्त आहे आणि भविष्यात सुद्धा तशीच परिस्थिती राहील अशी अपेक्षा करतो. परंतु परवापर्यंत ज्या गोष्टीची अनिश्चितता होती ती काल मूर्त स्वरूपात सुरू झाली आणि आंदोलनकर्त्यांनी मुंबईकडे वाटचाल सुरू केली.
हम्म.
आणि जेव्हा आंदोलनकर्ते मुंबईकडे जात आहेत त्याच वेळेस सरकारमध्ये सुद्धा काहीतरी हालचाली सुरू झाल्या आणि म्हणून मग आम्ही आंदोलनकर्त्यांच्या आंदोलनाकडे आणि सरकारच्या हालचालीकडे लक्ष ठेवून आहोत की आपल्याला जे सरकारने लिखित दिलेलं आहे, आम्हाला जे आश्वस्त केलेलं आहे, सरकार त्या भूमिकेवर ठाम राहतं की सरकार त्याच्यामध्ये काही बदल करण्याच्या मानसिकतेमध्ये आहे.
हम्म.
ज्यावेळेस सरकार आमच्या आम्हाला दिलेल्या आश्वासनामध्ये बदल करण्याच्या मानसिकतेत आहे, अशा प्रकारची परिस्थिती जर निर्माण झाली तर आपण कुठल्या प्रकारे आंदोलन उभं करून आपल्या संविधानिक अधिकाराचं रक्षण करायला पाहिजे.
संविधानिक आरक्षणाचं रक्षण करायला पाहिजे. याच्यावर संपूर्ण महाराष्ट्रातील जे काही आमचे पदाधिकारी आहे, आमचे समविचारी मंडळी आहे आणि आमच्याशी संलग्न संस्था आहे त्यांचे पदाधिकारी यांच्याशी विचारविमर्श करून पुढील आंदोलनाची दिशा ठरविण्याकरता आजची ही बैठक आम्ही या ठिकाणी आयोजित केलेला आहे. राष्ट्रीय ओबीसी महासंघ हा लोकशाही पद्धतीने काम करत असतो आणि म्हणून सर्व पदाधिकाऱ्यांना, सहकाऱ्यांना, हितचिंतकांना विश्वासात घेऊन आम्ही आज तशा प्रकारची पुढील दिशा ठरवणार आहोत आणि याकरताची ही सभा आहे.
अगदी तायवाडेजी, तुम्ही असं जसं म्हटलेलं होतं की सरकारने आम्हाला आश्वस्त केलेलं आहे की तुमच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही असं तुम्ही स्वतःच सांगितलेलं आहे, पण त्याचबरोबरीने आज तुम्ही बैठक बोलावलेली आहे आणि त्याच्यामध्ये पुढची दिशा ठरवणार आहे, तर ही दिशा पुढची नेमकी काय ठरवली जाणार आहे? कारण एकीकडे आपण पाहिलेलं आहे की आम्हाला काहीही करून ओबीसी मधूनच आरक्षण हवंय, यासाठी तीव्र लढा मनोज जरांगे पाटलांनी उभारलेला आहे आणि त्यांनी आता मुंबईमध्ये आंदोलन करणार आहे, त्यासाठी त्यांनी कूच सुद्धा मुंबईच्या दिशेनं सुरू केलंय.
ते सर नाही, म्हणून जर आमच्या आरक्षणावर गदा येते आहे हे आमच्या लक्षात येईल त्यावेळेस आम्हाला सुद्धा सर्व ओबीसींना मुंबईकडे कूच करावी लागेल आणि आपल्या संविधानिक आरक्षणाचं रक्षण करावं लागेल. आणि म्हणून या संविधानिक आरक्षणाचं रक्षण करण्याकरता आपल्याला काय काय करणं शक्य आहे आणि आपण काय काय करू शकतो याच्यावरच विचार विचार विनिमय करण्याकरता आजची ही सभा आहे आणि त्याचा अंतिम निर्णय आज होईल.
अगदी. पण तायवाडेजी, जर तसं झालं किंवा मनोज जरांगे पाटील यांच्याशी सरकार चर्चेला तयार झालं तर त्या परिस्थितीमध्ये सुद्धा तुम्ही पुढची दिशा ठरवणार आहात का? किंवा जसं मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलनाचं हत्यार उपसलेलं आहे तशीच तुमची सुद्धा भूमिका असणार आहे का?
नक्कीच नक्कीच करावंच लागेल. जर आमचं आरक्षण धोक्यात येते आहे किंवा त्याच्यावर गदा येत आहे हे आमच्या लक्षात येईल तर आम्हाला कुठल्याही परिस्थितीला जाऊन आमच्या आरक्षणाचं संरक्षण करावं लागेल, वाचवावं लागेल. कारण आम्हाला हे सत्तावीस टक्के दिलेलं आरक्षण हे संविधानाने दिलेलं आरक्षण आहे आणि म्हणून त्याच्यावर कुठल्याही परिस्थितीत या महाराष्ट्रातील OBC Samaj गदा येऊ देणार नाही.
अगदी. जरांगे मुंबईमध्ये आंदोलन करणारच अशी भूमिका घेत आहेत आणि त्यावर आपली काय भूमिका आहे?
नाही नाही आमची भूमिका या देशामध्ये कुठल्याही व्यक्तीला आंदोलन करण्याचं स्वातंत्र्य आहे, ते आंदोलन ते करते आहे, त्यांच्या आंदोलनाला आमचा विरोध नाही. आम्हाला आम्हाला मिळत असलेलं जे संविधानिक आरक्षण आहे त्याचं संरक्षण करायचं आहे, त्याच्यावर गदा येऊ द्यायची नाही आहे आणि म्हणून ते सुरक्षित राहावं याच्याकरता आपण कुठल्या कुठल्या मार्गाने आपल्या संविधानिक अधिकाराचं रक्षण करू शकतो याच्यावरती आज आमची चर्चा होईल.
अगदी. फडणवीसांनी आरक्षण द्यावं, तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचू असं जरांगेंनी म्हटलेलं आहे आणि जरांगेंची मागणी जर मान्य झाली तर ओबीसींची नेमकी काय मग पुढची भूमिका असेल? म्हणजे तुम्ही सरकारकडे जाणार आहात का, त्यांना प्रस्ताव देणार आहात का, सरकारच्या शिष्टमंडळाशी चर्चा करणार आहात का?
आम्ही कुठल्याही स्तरावरती जाऊन आम्ही आमच्या आरक्षणाचं संरक्षण करू.
नाही, सरकारने जर आम्हाला बोलावलं तर आम्ही चर्चेला जाऊ. आज आम्हाला तशी कुठल्या प्रकारची भीती वाटून नाही राहिलेली आहे, म्हणून आम्ही कुठल्याही टोकावर गेलेलो नाही आहे. पण ज्या दिवशी ज्या क्षणी आमच्या लक्षामध्ये येईल की आमचं आरक्षण धोक्यामध्ये येत आहे, त्या दिवशी कुठल्याही स्तरावरती जाऊन सर्व प्रकारचं आंदोलन उभं करून आम्ही आमच्या संविधानिक आरक्षणाचं रक्षण करू, हे आपल्याला सांगू इच्छितो.
अगदी तायवाडे, आपण जर मागचा संदर्भ घेतला तर मनोज जरांगे पाटलांनी म्हटलेलं होतं की आम्ही आधी ओबीसी मध्येच होतो, आम्ही कुणबी मराठा आहोत, त्यामुळे खरं तर ओबीसींचा विरोध असण्याचं काहीच कारण नाही असं त्यांनी वारंवार म्हटलेलं होतं. तर या सगळ्या अनुषंगाने या संपूर्ण त्यांच्या विधानाकडे तुम्ही कसं पाहता?
नाही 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 असं जर आहे तर स्वातंत्र्य मिळालं तेव्हापासून आतापर्यंतची सर्व कागदपत्र सरकारकडे उपलब्ध आहे. कुठल्या कागदपत्रामध्ये तसा उल्लेख आहे हे आतापर्यंत अनेक लोकांनी त्याचा अभ्यास केला. राज्य मागासवर्गीय आयोगाचे सहा सहा सात सात कमिशन झाले. शिंदे समिती आता अभ्यास करताय, तीन तीन निवृत्त न्यायमूर्तींची समिती बसवलेली आहे. सर्वीकडून अभ्यास होत आहे, पण आतापर्यंत तरी तशा प्रकारचं कुठेही सिद्ध झालेलं नाही. मी आजच मंत्री महोदयांचं स्टेटमेंट वाचलं की ते पेपरमध्ये आलेलं आहे सर्व, की बा ज्या गॅझेटचा नेहमी उल्लेख केला जातो त्या गॅझेटमध्ये वैयक्तिक नोंदी कुठेही नाही आणि जोपर्यंत वैयक्तिक नोंद कुठलेही वडील, आजोबा, पंजोबा, खापर पंजोबा यांच्या महसुली किंवा शैक्षणिक कागदपत्रावर सापडत नाही तोपर्यंत त्या व्यक्तीच्या पाल्याला याला तशा प्रकारचं प्रमाणपत्र, जातीचं प्रमाणपत्र, ओबीसीचं प्रमाणपत्र निर्गमित करता येत नाही. आजच मंत्र्यांनी दिलेलं ते निवेदन आहे, जे उपसमितीचे अध्यक्ष आहेत. आणि म्हणून सर्व प्रकारचं संशोधन सुरू आहे आणि अनेक वर्षापासून सुरू आहे, पण आतापर्यंत तरी ठोस पुरावा सरकारला कुठेही मिळालेला नाही. आणि म्हणून ते जे दावा करतात आहे त्यांची कागदपत्र त्यांनी सरकारकडे द्यावी आणि मग सरकार योग्य ते काय तो निर्णय घेईल.
अगदी
काय द्यायचं आणि काय नाही ते सरकारच्या हातात आहे, आमच्या हातात नाही. आमचा फक्त अधिकार एवढाच आहे की आम्हाला आमच्या संविधानिक आरक्षणाचं रक्षण करायचं आहे.
अगदी सर, आपण पाहिलं असेल तर मनोज जरांगे या आंदोलनाच्या माध्यमातून शक्ती प्रदर्शन करतायत असं तुम्हाला वाटतं का? आता ओबीसी सुद्धा असंच आंदोलन त्यामुळे करणार का?
नाही, नक्कीच मागच्या वेळेस आम्ही केलं होतं. प्रत्येक जिल्ह्यामध्ये पंचवीस पंचवीस तीस तीस पन्नास पन्नास लाख लाख लोकांचे मोर्चे आम्ही काढले. आम्ही पण आमची आधी आधी आमचं शक्ती प्रदर्शन केलेलं आहे, पण नाही त्या कारणाचं प्रत्येक वेळेस शक्ती प्रदर्शन करणं हा हे काय आम्हाला योग्य वाटत नाही. आणि म्हणून मी सांगितलं की ज्यावेळेस वेळ येईल आणि आम्हाला असं वाटेल की आमच्या आरक्षणावर गदा येत आहे, त्यावेळेस आम्ही सुद्धा आमचं शक्ती प्रदर्शन करू. कारण या महाराष्ट्रामध्ये ओबीसी हा साठ टक्क्याच्या वर आहे. साठ टक्के लोक एकत्र आले तर काय होईल याची आपण हे करू शकता.
अगदी तुम्ही हा गर्भित इशारा देत आहात, पण एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की सातत्यानं मनोज जरांगे पाटील आंदोलनाचं हत्यार उपसतात, कुठेतरी ते सरकारला वेठीस धरण्याचा प्रयत्न करतायत का? आणि त्यामुळे मग सरकारला पण सुद्धा काही वेळेला इतर सर्व गोष्टींचा विचार करून नमतं घ्यावं लागतंय असं तुम्हाला वाटतं का? कारण आता गणेशोत्सव आहे, मात्र या गणेशोत्सवाच्या काळात मुंबईमध्ये मोठी गर्दी असते, सार्वजनिक मंडळ मोठ्या प्रमाणावर आहेत, मात्र असं असताना सुद्धा मुंबईमध्येच आपण आंदोलन करणार असा त्यांनी आपला हेका कायम ठेवलेला होता आणि त्यानुसार त्यांना न्यायालयानं आणि राज्य सरकारला सुद्धा परवानगी द्यावी लागलेली आहे. त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल? सातत्यानं हे दबाव तंत्राचा वापर केला जातोय का मनोज जरांगे पाटलांकडून?
नाही, हे बघा, त्यांनी कुठल्या याचा हत्यार वापरायचं, आंदोलनामध्ये वेगवेगळे प्रकार असतात, तर कुठला प्रकार वापरायचा तो आंदोलनकर्त्याचा अधिकार असतो आणि ते कसं हाताळायचं हा सरकारचा प्रश्न असतो. आम्ही त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं काही ज्याला म्हणतो कॉमेंट करू शकत नाही. त्यांचं काम ते करताय, सरकारचं काम सरकार करताय. शेवटी असं आहे की सरकारला जनमानसाच्या भावनेचा आदर करावा लागतो आणि त्या जनमानसाच्या भावनेचा आदर करून सरकारला जे योग्य वाटते तसे निर्णय सरकार घेतात. आंदोलनकर्त्याला आपली मागणी सरकारकडे मांडण्याकरता ज्या ज्या पद्धती आहे आंदोलनाच्या त्यापैकी ज्या पद्धतीचा वापर करायचा ते करत आहे. मी त्याच्यावरती कुठल्याही प्रकारची कॉमेंट करणार नाही.
अगदी तायवाडेजी, जरांगे फडणवीसांवर टीका करतायत, सातत्यानं टीका करतायत, मात्र शिंदे आणि ajit pawar या संदर्भात सॉफ्ट भूमिका घेतायत असं आपल्याला वाटतंय का?
नक्कीच नक्कीच त्यांच्या वारंवार बोलण्यावरून मागे जेव्हा आंदोलन सुरू होतं तेव्हा सुद्धा फडणवीस साहेब हे उपमुख्यमंत्री होते आणि आता ते मुख्यमंत्री आहे. उपमुख्यमंत्री असतानाही तेच एकटे दोषी आणि आता मुख्यमंत्री असताना सुद्धा तेच एकटे दोषी, अशा प्रकारे वारंवार एका व्यक्तीला टार्गेट करून हे जे आपली भूमिका मांडत असतात, अशा प्रकारे आंदोलन करता करू शकत नाही. आम्ही सुद्धा अनेक दिवसापासून आंदोलन करतो. आंदोलनकर्त्याचा जो काही आग्रह असतो तो सरकारच्या विरोधात असायला पाहिजे. सरकारमध्ये जे मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री असेल, मंत्रिमंडळातील सदस्य असेल, विधानसभेचे सदस्य असेल, विधान परिषदेतील सदस्य असेल, या सर्वांच्याकडे मागणी करून आपली मागणी पूर्ण करून घ्यावी लागते. एका कोणीतरी माणूस, कारण का एक माणूस राज्य चालवत नाही किंवा एक माणूस हा राज्याचा राजा नाही आहे.
अगदी
हे लोकशाही पद्धत आहे. आणि मग अशा प्रकारे एखाद्या व्यक्तीला वैयक्तिक टार्गेट वारंवार वारंवार करणे आणि लोकांचं लक्ष आपल्याकडे वेधणे हे काही आंदोलनकर्त्याला शोभत नाही.
अगदी धन्यवाद तायवाडेजी, आमच्याशी संपर्क आमच्याशी आम्हाला प्रतिक्रिया दिल्याबद्दल आणि आपली भूमिका स्पष्ट केल्याबद्दल. तर हे होते ओबीसी नेते Babanrao Taywade आणि त्यांनी सांगितलेलं आहे सरकारनं आम्हाला आश्वस्त केलेलं आहे, जोपर्यंत आम्ही आश्वस्त आहोत, आम्हाला वाटत नाही की आमच्या आरक्षणाला धक्का पोहोचतोय तोपर्यंत आम्ही काहीही करणार नाही, मात्र त्यानंतर जर धोका निर्माण झाला तर मात्र आम्ही सुद्धा आंदोलनाचा हत्यार उपसू असं त्यांनी म्हटलेलं आहे.
Zee चोवीस तास.